चांदिवली विधानसभा क्षेत्रातील शिवसेना आमदार Dilip Lande यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या शासन आपल्या दारी या तीन दिवसीय उपक्रमाचे शानदार उद्घाटन संपन्न झाले असून दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा स्फूर्त प्रतिसाद मोफत शासकीय दाखले प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाला मिळत आहे. इयत्ता दहावी व बारावीचे निकाल नुकताच लागला असून यात लाखो विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. या विद्यार्थ्यांना पुढील प्रवेशासाठी विविध शासकीय दाखलांची आवश्यकता असते. या विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी शिवसेना चांदिवली विधानसभा आमदार Dilip (Mama) Lande यांच्या नेतृत्वाखाली रविवार एक जून ते मंगळवार दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस या तीन दिवसीय कालावधीत भव्य मोफत शासकीय प्रमाणपत्र शिबिर मनपा शाळा मोहली विलेज साकीनाका येथे आयोजित करण्यात आले आहे. शासन आपल्या दारी मोफत शासकीय प्रमाणपत्र वाटप शिबिरामध्ये उत्पन्नाचा दाखला, अधिवास दाखला, स्थानिक वास्तव्याचा दाखला, ज्येष्ठ नागरिकांना ओळखपत्र आदी शासकीय दाखले मोफत काढून देण्यात येत असून मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालक या शिबिराचा लाभ घेत आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, माझ्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा एक संकल्प आहे की शासन हे लोकांच्या घरापर्यंत पोचलं पाहिजे, शासकीय योजना हे लोकांच्या घरापर्यंत पोचल्या पाहिजेत, त्या नुसतं कागदावर ठेवून चालणार नाही आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं, आदेश दिले की आत्ता दहावीच्या आणि बारावीच्या परीक्षा झालेल्या आहेत, त्याचा निकाल लागलेला आहे आणि यानंतर अकरावीमध्ये असेल, पुढील शिक्षणाचा प्रवेश घ्यायचा असेल, या दृष्टिकोनातून लागणारे कागदपत्र हे मिळवण्यासाठी शासन दरबारी जायला अनेक पालकांना त्रास होत असतो आणि म्हणून या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून शासन आपल्या दारी हे लोकांना कळालं पाहिजे, लोकांना लक्षात आलं पाहिजे की शासन आपलं आहे. या दृष्टिकोनातून सर्व शासकीय दाखले हे लोकांच्या घरापर्यंत देण्याचं काम शासन आपल्या दारी या माध्यमातून सुरू केलेलं आहे. हे शिबिर, हा कॅम्प तीन दिवस इथे चालणार आहे. सर्व शासकीय अधिकारी, संबंधित अधिकारी या ठिकाणी विद्यार्थ्यांना असेल, पालकांना असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, यांना जे दाखले द्यायचे आहेत, त्यांना जे अत्यावश्यक दाखल्याची गरज आहे, हे दाखले त्यांच्या घरापर्यंत द्यायचं काम आजपासून सुरू झालेलं आहे.
सी ई एन न्यूज, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सी ई एन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।